आता पुन्हा बातमी राजकीय. शरद पवारांनी अजित पवार गटाचे आमदार सुनील टिंगरे यांच्यावर चांगलाच घणाघात केलाय. हा दिवट्या पोर्शे कार प्रकरणातील आरोपींना वाचवायला गेला होता. निवडणुकीमध्ये याचा कसा बंदोबस्त करायचा ते मी बघतोच, असं शरद पवार म्हणाले. तर पोर्शे हिट अँड रन वरून आता पवारांनी टिंगरेंवर जोरदार टीका करत त्यांना चक्क दमच दिलाय.
स्कूटरवर दोन तरुण मुलगा आणि मुलगी जात असताना त्यांना उडवलं काय, जागच्या जागेवर त्यांची हत्या काय होते, उद्ध्वस्त होतात. आणि अशा वेळेला जे जखमी झाले त्यांना मदत करायच्याऐवजी हा दिवटा आमदार पोलीस स्टेशनला जातो आणि सांगतो चल लवकर जा. याच्यासाठी मतं मागितली होती.
दरम्यान शरद पवारांच्या या टीकेवर सुनील टिंगरे यांनी काय स्पष्टीकरण दिलंय, ते काय म्हणालेत आपण ऐकूया. आपण पाहतोय शरद पवार यांनी सुनील टिंगरे यांना चांगलंच सुनावलेलं आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर सुनील टिंगरे यांनी साम टीव्हीशी बातचीत केली होती, ते काय म्हणालेत आपण ऐकूया.
अरे साहेब आमचे पहिलेही आदरणीय होते, आजही आणि उद्याही आमच्यासाठी साहेब आदरणीय राहतील. त्यामुळं त्यांनी कुठं मला माझ्यावर टीका केली किंवा माझा कान पकडला तर तेवढा त्यांना अधिकार आहे आणि त्यांना एका त्यांच्या वक्तव्यावरती मी उत्तर देणं इतपत मी आत्ता मोठा झालेलो नाही अजून.